रोजच्या जेवणात आपल्याला ताजी भाजी लागतेच, पण जर घरात एखाद्या दिवशी भाजीपाला नसेल तरी अगदी कमी साहित्यात झटपट होणारी आणि तरीही अतिशय चविष्ट लागणारी भाजी म्हणजे कांद्याचा कलसा किंवा कांद्याची कलसलेली भाजी. यात वापरलेल्या एका खास साहित्यामुळे याची चव अजूनच वाढते. चला बघूया कशी करायची कांद्याची कलसलेली भाजी. नमस्कार, कांचन बापट रेसिपीजमध्ये तुमचं स्वागत. कांद्याची कलसलेली भाजी करण्यासाठी हे असं अगदी नेहमीचं साहित्य लागतं. सगळ्यात आधी एक वाटी हरभरा डाळ कढईत खमंग भाजून घेऊया. यासाठी आपण गॅस बारीक ठेवला आहे. मी आज तुम्हाला दाखवण्यासाठी हा वाटीभराचा भरडा करतीये. मी असा भरडा थोडा जास्त प्रमाणात नेहमी करूनच ठेवते. डाळ खमंग भाजली गेली आहे. डाळ थंड होईपर्यंत आपण कांदे मध्यम बारीक चिरून घेऊया. आपण मोठ्या आकाराचे 4 कांदे वापरतोय. एका मोठ्या कांद्याची भाजी एका माणसासाठी पुरेशी होते. ही एक मोठी मिरची कात्रीने बारीक चिरून घेऊया. मी बऱ्याच रेसिपीत स्वादासाठी हिरवी मिरची आणि रंगासाठी लाल तिखट वापरते. ही भाजी तिखट छान लागते. कोथिंबीरही चिरून घेऊया. कोरडी असल्यामुळे ही भाजी डब्यात किंवा प्रवासातही नेण्यासाठी छान आहे. आतापर्यंत डाळ थंड झाली आहे. आपण याचा जाडसर भरडा करून घेऊया. पीठ पेरून करण्याच्या भाज्यांसाठी बारीक बेसन वापरण्यापेक्षा असा जाडसर भरडा वापरल्यामुळे खूप छान चव आणि टेक्स्चर येतं. जाडबुडाच्या कढईत 2-2.5 टेबलस्पून तेल घालू. तेल तापलं की मोहरी घालू. मोहरी तडतडली की जिरं घालू. लगेच हळद, हिंग आणि चिरलेली मिरची घालू. लाल तिखट आणि चिमूटभर कोथिंबीर घालून परतून घेऊ. लगेच चिरलेला कांदा घालून परतूया. या भाजीला तेल थोडं जास्त लागतं. कांद्याचं पाणी आणि तेल एवढ्या ओल्याव्यातच भरडा शिजतो. आता यात मीठ घालू. 2-3 मिनिटं झाकण ठेवून शिजल्यावर हे पहा, कांद्याला असं पाणी सुटतं. आता यात अर्धी वाटी भरडा घालून परतून घेऊ. यात अजून भरडा मावेल असं वाटतंय. अजून 2-3 टेबलस्पून भरडा घालू. आता झाकण ठेवून भाजी शिजू देऊया. आपण एवढ्या भाजीसाठी एकूण 0.75 वाटी भरडा वापरलाय. ही स्टीलची कढई चांगली जड आहे, त्यामुळे यात खाली लगेच न लागता भाजी छान शिजते. अधूनमधून झाकण काढून ढवळून आपण 7-8 मिनिटं मध्यम गॅसवर भाजी शिजू दिली आहे. भाजी शिजलेली बघूनही कळू शकते, पण शंका असेल तर थोडी भाजी खाऊन बघा.
शेवटचं झाकण ठेवताना आवडीप्रमाणे यात थोडी पिठी साखर घालू शकता. असा थोडा गोडसर चवीचा कांद्याचा कलसाही छान लागतो, पण मला या भाजीत साखर आवडत नाही म्हणून मी घातली नाही आहे. आपला अतिशय चविष्ट असा कांद्याचा कलसा तयार आहे. गरम पोळीबरोबर खूप मस्त लागतो. नक्की ट्राय करून बघा. तुम्ही जर कांचन बापट रेसिपीज हे चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर ते प्लीज सबस्क्राईब करा, वेगवेगळे व्हिडिओज बघा, आवडले तर लाईक करा आणि आपल्या मित्र आणि नातेवाईकांबरोबर शेअरही करा. Happy cooking.